मधील सेकंड सेमिस्टरचा आज कॉन्ट्रॅक्ट सेकंडचा पेपर होतो क्वेश्चन पेपरवर कॉन्ट्रॅक्ट सेकंड हे नाव बरोबर होत परंतु त्यामध्ये असणारे प्रश्न हे त्या, त्या विषयाचे नसल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी माझ्याकडे केली मी लगेच विद्यापीठाला ती माहिती पुरवली विद्यापीठातून मला सांगण्यात आले की जर विद्यार्थ्यांना ते प्रश्न चुकीचे वाटत असेल तर यामध्ये सर्वांनी सर्वांकडून एक निवेदन घ्यावे आणि त्यावर सर्वांच्या सह्या घेऊन ते प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांनी परत घ्यावी हा पेपर विद्यापीठातून पुन्हा घेण्यात येईल असे त्यांच्याकडून माहिती मिळाली तर आपण डॉक्टर अनिल किरस समोर डेजिग्नेशन आहे कॅप्टनशिपचा आहे कॉन्ट्रॅक्ट सेटल हा पेपर एल आय टी कॉलेजला नऊ ते सहा या ज्यामध्ये विद्यार्थ्यांना पेपर दिल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आलं की पेपरचे नाव बरोबर आहे पण क्वेश्चन त्या विषयाचे नाही आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वतीने मी विद्यापीठात चौकशी केली असता विद्यापीठातून अशी माहिती मिळाली की या पेपर आपल्याला तो परत घ्यायचा आहे विद्यार्थ्याचे एक निवेदन घ्यायचं आहे त्यामध्ये विद्यार्थ्याकडून लिहून घ्यायचं आहे की सदर पेपरमध्ये आशयबरोबर असून प्रश्नपत्रिका चुकीची आलेली आहे त्यानंतर विद्यापीठातून आपल्याला सर्व माहिती घेतल्यानंतर आपण विद्यार्थ्याकडून निवेदन घेतलेलं आहे या निवेदनाची एक कॉपी आताच मी विद्यापीठाला मेल करतो आणि विद्यापीठ काय निर्णय घेईल हे नंतर कळवण्यात येईल या प्रकरणात दोषी कोण आहे दोषी कोण आहे हे सांगणं कठीण आहे परंतु विद्यापीठ किंवा परीक्षा नियंत्रक त्यावर हो काय कारवाई करेल हे सरळप नेमकं काय विद्यार्थ्यां कॉन्ट्रॅक्ट हा विषय होत त्या विषयाचा पेपर होता परंतु विद्यापीठाने विद्यार्थ्याच्या भविष्याशी आज छेड केलेला आहे कॉन्ट्रॅक्ट विषयाचा पेपर दिला पण खाली प्रश्न पूर्ण चुकीचे दिले त्यामुळे आम्ही या पेशरवर आक्षेप पेपरवर आक्षेप घेतला त्यामुळे विद्यापीठाकडून असं कळलं माहिती मिळाले आम्हाला की बाबा हा पेपर परत होणार पण आम्ही हा पेपर परत कोणीच देणार नाही कारण की या पेपरमध्ये विद्यापीठाने विद्यार्थ्यांचा भविष्याचा विचार करून सर्वांना सरसकट पास करावं कारण की आता फी भरायला पैसे नाही येतात विद्यार्थ्याकडे आणि दुसरा विषय की ज्यांनी हा पेपर काढला असेल व जे पेपरचे नियंत्रक असतील त्यात पेपर काढताना जे नियंत्रण असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार करावी कुलकुरूंनी आणि कुलकुंनी आमच्या सगळ्यांच्या विद्यार्थ्यांनी विचार करून आम्हाला सर सगळे यामध्ये पास करावं अन्यथा आम्ही यांनी जर परत पेपर घेतला हा पे हा कॉन्ट्रॅक्ट विषय जर परत घेतला तर आम्ही जर बहिष्कार टाकू स्टुडंट बाहेर जाऊन आज एल आर टी कॉलेज अकोला येथे कॉन्ट्रॅक्ट टू एल बी सेकंड सेमचे विद्यार्थी परीक्षेकरता आलेले असता त्यांना ज्या विषयाची नियोजित परीक्षा होती त्या विषयाची फक्त टायटल असलेली प्रश्नपत्रिका देण्यात आली तर त्याच्यातले क्वेश्चन जे होते हे सहाव्या सेमिस्टरच्या सायबर क्राईमचे क्वेश्चन होते ज्या देशामध्ये आपण डेमोक्रेसीला मानतो आणि कायदा ज्या विषयाच्या मार्फत राबवला जातो त्याच विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर करिअरवर जर अशा प्रकारचे चुकीच्या प्रश्नपत्रिका देण्यात येत असतील तर देशाचं भवितव्य प्रशासनाच्या हातून धोक्यात देऊ शकते आणि म्हणून केवळ हा एवढा प्रश्नपत्रिकेचा प्रश्न नसून दरवेळेस विद्यार्थी मेहनतीनं परीक्षा देतो पास करतो परंतु विद्यार्थ्याने फक्त एकतीस मार्कापर्यंत एकोणतीस मार्कापर्यंत आणल्या जाते वास्तविक मार्गात प्रश्न आन्सरशीट जर मागवल्या तर त्यामध्ये असं लक्षात येते की या विषयात तर आपण पन्नासचे अभाव जायला पाहिजे परंतु विद्यापीठ काय करते झोपीत पेपर तपासले आणि जर एखादा विद्यार्थी एक विषय फेल झालेला असेल तर त्याला परीक्षेचा फॉर्म भरताना सगळ्या विषयाची फी भरावं लागते आणि याच्यामध्ये काय होऊन राहिलं आर्थिक प्लस मानसिक दोन्ही गोष्टीचं खच्चीकरण विद्यार्थ्याचं होत आहे एल एल बी विद्यार्थी हा फक्त केवळ एक प्रेशर विद्यार्थी नसून इथं व्यावसायिक पण आहेत इथं सरकारी कर्मचारी पण आहेत उद्योजक पण आहेत नवीन विद्यार्थी पण आहेत म्हणजे एकमेव क्षेत्र असं आहे शिक्षणाचं की यामध्ये तुम्हाला वयाच्या कमीपासून तर रिटायरमेंटच्या विद्यार्थी मिळतील माझा आरोप सरळ सरळ आजच्या दिवशी एवढंच आहे की आज हे जे चुकीची क्वेश्चन आन्सर आप क्वेश्चन पत्रिका देण्यात आली प्रश्नपत्रिका या प्रश्नपत्रिकेमुळे विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढायचं असेल तर विद्यार्थ्यांना या विषयामध्ये सरसकट मार्क्स पास करून देण्यात यावे आणि जर विद्यापीठाने जर हा पेपर परत घेतला तर कुठलाच विद्यार्थी या पेपरला सामोरे जाणार नाही कारण ही चुकी विद्यार्थ्याची नसून विद्यापीठाची आहे त्यामुळे ते युनिव्हर्सिटीचा तेच खूप मान्य केला आणि या विद्यार्थ्यांच्या संसाराचं विद्यार्थी पासन करणार यार पिन पेपर काढला होता ते विद्यापीठाची चुकी आहे त्यांनी त्यांची पुष्टि मान्य करावं आणि या विद्यार्थ्यांना पास करावं या आज तेतरतला येला काय तेवरती पणच दाखवा त्यांनी काही निर्देशन माहीत पाहिजे आपल्याला पेपर